Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 31 मार्च रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिनाच्या निमित्ताने बरेचसे स्वामी भक्त जे आहेत ते आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने जसं होईल तसं स्वामी सेवा करत असतात. तर आपण सुद्धा आपल्या चॅनलवरती याविषयी बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत की प्रकट दिनाच्या निमित्ताने कुठल्या प्रकारच्या सेवा कशा प्रकारे आपल्याला करायच्या आहेत. मग आजचाही व्हिडिओ त्या संदर्भात असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आता बऱ्याच स्वामी भक्तांचं काय कसं असतं की काही कारणांमुळे 21 दिवस त्यांना सेवा करायला मिळत नाही, तर अशांसाठीच स्वामींची एक प्रभावी पण अत्यंत सोपी सेवा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, या अगोदर सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करण्यात येणाऱ्या सेवांविषयीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक मी इथे व्हिडिओमध्येच देईल तुम्हाला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. तिकडे तुम्ही पाहू शकता की कुठल्या कुठल्या प्रकारच्या सेवा तुम्ही करू शकता. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठली सेवा सांगणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी स्वामींची अत्यंत प्रभावीच सेवा तुमच्याशी शेअर करणार आहे. स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं, किती दिवस करायचं, नैवेद्य काय दाखवायचा, अजून काही नियम आहेत का, तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर कुठली सेवा आहे हे आपण पाहून घेऊयात. तर स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे ते 7 दिवसांचं पारायण अशी सेवा आपल्याला स्वामी चरित्र सारामृताच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, जर स्त्रियांचा काही पिरियडच्या डेट्स वगैरे असतील तर अलीकडे पलीकडे तुम्ही ही सेवा घेऊ शकता. फक्त 7 दिवसांची सेवा आहे, म्हणजे तुम्ही अगदी 7 दिवस अगोदर सुद्धा ही सेवा करू शकता जर तुमची मासिक पाळी होऊन गेलेली असेल. अन्यथा तुम्ही आत्ता सुद्धा जसं तुम्हाला व्हिडिओ मिळेल तर तशी सुद्धा ही सेवा सुरू करू शकता जर पुढे तुमची डेट असेल तर. तर तसं तर मी प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करत असते, पण आता प्रकट दिनानिमित्त 7 दिवसांची सेवा जर करायची असेल तर मी आता काय करणार आहे, 25 तारखेपासून मी 7 दिवसांच्या सेवेला सुरुवात करणार आहे. म्हणजे 25 तारखेला जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या 7 दिवसांच्या पारायणाला सुरुवात केली तर बरोबर 31 तारखेला म्हणजे स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुमचं छान उद्यापन सुद्धा तुम्हाला करता येईल आणि भरपूर अशी सेवा सुद्धा तुमच्याकडून होऊन जाईल. तर काय करायचं, जर 25 तारखेपासून तुम्ही करणार असाल सुरुवात तर 25 तारखेला अगदी छान उंबरठा पूजन वगैरे करून घ्यायचं, दिवा वगैरे लावून पूजा वगैरे मांडून तुम्हाला नेहमीच्या पद्धतीने म्हणजे जसं आपण पारायण करतो तसं स्वामींचं स्तवनापासून सुरुवात करून व्यवस्थित अशी स्वामींची पारायणाची पोथीसुद्धा वाचायची आहे. 11 माळी जप असेल, 11 वेळा तारक मंत्र असेल, तर या सेवासुद्धा तुम्हाला यामध्ये करायच्या आहेत. तर 25 तारखेपासून सुरुवात केली तर तुम्हाला दररोजचे फक्त 3 अध्याय वाचायचे आहेत. दररोजचे 3 अध्याय जर तुम्ही वाचलात तर तुमचे 7 दिवसांमध्ये 21 अध्याय वाचून होतात. आता बऱ्याच जणांचं काही लहान मुलं घरामध्ये असतील किंवा मग काही बायकांचं जास्त वेळ त्यांना बसणं नाही होत, तर अशांसाठी ही सेवा खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर तितकीच प्रभावी देखील आहे. म्हणजे 3 अध्याय वाचायला अगदी 5 मिनिटं सुद्धा लागत नाही. 3 अध्याय पटकन वाचून होतात. तर रोजचे 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही 3 अध्यायांचं वाचन करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचायचं नाही. मग अगदी रात्री 11-12 सुद्धा तुम्ही वाचू शकता, काहीच हरकत नाही. रोजचे 3 अध्याय वाचायचे आणि रोज संध्याकाळी किंवा सकाळी तुमचा अध्याय वाचन झाल्यानंतर रोज संध्याकाळी स्वामींना नैवेद्य मात्र आवर्जून दाखवायचं आहे. जी काही तुमच्या घरामध्ये भाजी चपाती भाजी भाकरी बनलेली असेल त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवला तरी काहीच हरकत नाही. तुमची काही इच्छा असेल ती सुद्धा तुम्ही सांगू शकता. आता जर तुम्हाला हे 7 दिवसांचं पारायण संकल्पयुक्त करायचं असेल, तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून करायचं असेल, तर मात्र तुम्ही ज्या दिवसापासून स्वामी चरित्र सारामृताच्या 7 दिवसांच्या पारायणाला सुरुवात करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला स्वामींसमोर बसून वाचनाच्या अगोदर संकल्प सोडायचा आहे आणि संकल्प सोडल्यानंतरच तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर खूप छान प्रचंड अशी ताकद असलेलं हे पारायण आहे. 7 दिवसांचं असो, 21 दिवसांचं असो, 3 दिवसांचं असो, अगदी कशाही प्रकारे तुम्ही रोज एक पारायण जरी केलं तरी सुद्धा या पारायणाचे खूप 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 फायदे तुम्हाला होतात. जसं आपल्याला शक्य होईल तसं आपण स्वामींची सेवा करायची, मोजून मापून सेवा न करता जी शक्य होईल ती सेवा करायची. 7 दिवसांचं करा किंवा कितीही दिवसांचं तुम्ही करा, परंतु मोजून मापून हे करायचं. एखादा अध्याय वाटलं की एखादा पारायण आपलं जास्त होते तर केलं तरी काहीच हरकत नाही. कसं स्वामींकडे मागताना आपण भरभरून मागतो, त्यामुळे सेवा करताना सुद्धा भरभरूनच आणि मनापासूनच सेवा करायची. आता या सेवेला नियम असे काही नाहीत. नेहमीप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार 7 दिवस तुम्हाला वर्ज्य करावा लागेल. तुमच्या घरात जर मांसाहार कंटिन्यू करत असाल तर तुम्ही दुसऱ्यांना करून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः तो घ्यायचा नाही. आणि जर तुम्हाला मांसाहार बनवावा लागत असेल दुसऱ्यांसाठी तर मात्र सकाळी लवकर उठून सुरुवातीला सेवा करून घ्यायची. आता काही नाही, रोज पूजा नाही मांडली तरी चालेल. पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी मात्र आवर्जून मांडा. आणि सकाळी उठल्यानंतर सुरुवातीला आंघोळ वगैरे सगळे लोक घरातले उठायच्या अगोदर सगळं करून घ्यायचं आणि 3 अध्याय आपले वाचून घ्यायचे आणि त्यानंतर आपली पोथी पूजा करून ठेवून दिली आणि नंतर तुम्ही नॉनव्हेज बनवून दिलं घरातल्यांना तरी काहीच हरकत नाही.
जे ते ज्याचं त्याचं कर्म आहे, आपण आपलं कर्म करत राहायचं. आपण आपल्या कार्यातून पाठीमागे नाही फिरायचं, आपण आपलं करून घ्यायचं. पण सेवा मात्र अगोदर करून घ्यायची. जर तुम्हाला सकाळी लवकर नॉनव्हेज बनवायचं असेल तर, आणि रात्री बनवायचं असेल तर मग सकाळी सकाळी कधीही तुम्ही 12च्या आत म्हणा किंवा मग 1च्या नंतर कधीही सेवा केली तरी काहीच हरकत नाही. खूप सोपी सेवा आहे. रोजचे फक्त स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचे आहेत. पण त्याच्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन, 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर 3 अध्याय वाचन करायचे. तुम्ही पहा, तुम्ही जर हे 7 दिवसांचं पारायण एखादा संकल्प करून करत असाल तर नक्कीच तुम्हाला खूप छान स्वामी अनुभव दिल्याशिवाय राहत नाही. काय होतं माहिती का, आपण अगदी सगळ्या गोष्टी स्वामींवरती सोडल्या ना की सगळं काही छान होतं. आता परीक्षा असतात, कठीण कठीण प्रसंग, अडी अडचणी सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात. असं काही नाही की स्वामी भक्त आहात, खूप सेवा करताय आणि अडचणी येणार नाहीत. अडचणी येणार, परंतु त्या स्वामींच्या कृपेने दूरही होणार. त्यामुळे कुठलीही कसलीही वेळ आली तरी घाबरायचं नाही, खचायचं तर बिलकुल नाही. स्वामींवरती सगळं सोडायचं, आपलं छान कर्म आपण करत राहायचं. आपलं कर्मच आपल्याला समोरच्या गोष्टींतून तारत असतं, समोरच्या संकटातून तारत असतं. त्यामुळे स्वामींवरती विश्वास असेल तर ही सेवा नक्की करून पहा. आणि या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये, म्हणजे या 7 दिवसांच्या पारायणाच्या कालावधीमध्ये जर तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल किंवा एखादं दत्त महाराजांचं मंदिर, स्वामींचं मंदिर असेल तर तिथे खडीसाखर नारळ आवर्जून घेऊन जा. तुमची इच्छा देखील तुम्ही स्वामींना सांगू शकता किंवा हे पारायण तुम्ही छान प्रकारे स्वामींना सांगायचे की माझ्याकडून करून घ्या, हे सुद्धा तुम्ही स्वामींना बोलू शकता, मनोभावे स्वामींना प्रार्थना करू शकता. पण मंदिरात गेल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा येते आणि आपल्याला पारायणाला सुरुवात करण्याला सुद्धा एक छान प्रकारे म्हणजे एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. तर म्हणजे हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.